सैराट फेम अभिनेत्री आर्ची अर्थात रिंकू राजगुरू हिनं संदीप गावडे आयोजित दहीहंडी उत्सवात उपस्थिती लावली. यावेळी तिनं सावंतवाडीकरांशी मालवणीतून संवाद साधला. पाहूयात.
एक मालवणी भाषा त्यांच्यासोबत.
अय्यो,
तर एवढ्या भाषा चालतात, पिक्चर केले, सिरियल केले, पण मालवणी भाषा आज जगाच्या कानाकोपऱ्यात चालली आहे. त्यामुळे एक मालवणीमध्ये संवाद आमच्या सगळ्या लोकांशी. नाही तर इंग्लिशमध्ये सांगू का विचार, चुकलं तर.
कसे आसात? बरे आसात मा सावंतवाडीकर.
आणि एक ओरिजिनल डायलॉग, पिक्चर मधला एक ओरिजिनल डायलॉग मराठीत सांगितलेलं कळत नाही.
हय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, मालवणीत सांगू?
घेतल्यात ना आल्यातला, घेतल्यात ना आल्यातला, एक आल्यातला म्हणतात बघा, आपल्या भाषेत तुमकाच मस्त दिलं. मराठीत सांगितलं, तिनं सांगितलं ना, माझं झालं बोलणं. मराठीत सांगितलं कळत नाही का? आता मालवणी सांगू असं विचारलं. एक तर जोरदार टाळ्या आर्चीसाठी आपण देऊ.
Thank you, thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.